करतो, खूप मेहनत करतो, पण कामचुकार असतो. त्याला कामचुकारपणा फार आवडतो. एका व्यापाऱ्याकडे एक गाढव होतं. गाढव माहिती आहे ना? कोणी कोणी पाहिलंय? सगळ्यांनी पाहिलंय? अरे वा, छान. ओके. आणि मग त्या गाढवावर तो रोज बाजाराला काहीतरी ओझे लादायचा आणि घेऊन जायचा. आपल्या इकडे कसं बैलगाडी आहे, नारायण म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, नारायण जाधवांची? ते काय करतात, गावातला भात भरतात आणि चौकला घेऊन जातात गिरणीत, बरोबर आहे? तसंच गाढवावर तो ओझे लादायचा आणि रोज घेऊन जायचा. मग ते गाढव रोज ओझी व्हायचा, बाजारात जायचा, ओझी उतरल्यावर मग चरायचा नदीच्या काठावरती आणि संध्याकाळी घरी यायचं. एक दिवस त्या व्यापाऱ्याने त्याच्या पाठीवर काही ओझं लादलं आणि निघाले. वाटेत नदी होती. जाताना त्या नदीमध्ये गाढवाचा पाय घसरला आणि तो नदीत पडला. पडल्यावरती थोड्या वेळाने मालकाने त्याला मदत केली आणि तो उभा राहिला. उभा राहिल्यावर त्याला पाठीवरचं ओझं हलकं हलकं वाटलं. कसं वाटलं? हलकं हलकं. आणि मग त्याने अंग झटकून पाहिलं आणि ओझं एकदम हलकं वाटलं, त्याला मजा वाटली, निघून गेला. मालकाने पाहिलं, गाढव पाण्यात पडल्यानंतर त्या पाठीवर लादलेलं जे ओझं होतं ते होतं कशाचं? मिठाचं. आता मीठ पाण्यात काय करतो? विरघळतो, बरोबर? आपण विज्ञानात ते प्रयोग पाहिलेत ना? मग विरघळतो. मीठ विरघळलं आणि गाढवाला फार मज्जा वाटली. अरे वा, छानच की, मीठ विरघळतं आणि आपलं ओझं हलकं होतं. मग त्याला ती सवय झाली. आता दुसऱ्या दिवशी गाढवाने तेच केलं. आला पुन्हा त्या नदीच्या मध्यावर आला आणि मुद्दाम पाय घसरून घेतला आणि खाली पडला. पुन्हा उठून पाहिलं तर पाठीवरचं ओझं हलकं झालेलं होतं. गाढवाला पुन्हा मजा वाटली आणि मालक बिचारा आता मीठ वाहून गेलं सगळं, म्हणून नदीच्या काठावर सोडून दिलं गाढवाला. चला आता ओझं गेलंय, जाऊ द्या, खाऊ द्या. खाल्लं गाढव. गाढवाने खूप मजा केली, मस्त जाताना रिकामा, येताना रिकामा. हेच अशी सवय पडली त्याला. आणि मालकाच्या ते लक्षात आलं की गाढव काय करतो नदीमध्ये मुद्दामहून पडतोय. मग त्याने गाढवाला काही कळूच दिलं नाही. एके दिवशी त्या बारदानामध्ये खूप मोठं ओझं बांधलं आणि ते गाढवाच्या पाठीवर लादलं. गाढव आपला खुशीच होता. आता काय, मस्त जायचं नदीवर, पाय घसरण्याचं नाटक करायचं आणि पाण्यात पडायचं. मग तो पाण्यात पडण्याचं नाटक करण्यासाठी नदीवर पोहोचला. नदीवर पोहोचल्यानंतर, नदीवर गेल्यानंतर त्याने ठरवलं, आता नदी जवळ आली, मालक पण खूप मजेत होता, मालक पण मजा बघण्यात तयार होता आणि नदीच्या भर मधात गेला. त्या दिवशी नदीला जरा जास्तच पाणी होतं आणि गाढव नेहमीप्रमाणे पाय घसरण्याचं नाटक केलं आणि नदीमध्ये पडलं. पडल्यावर काय झालं, थोड्या वेळाने गाढवाला वाटलं आता ओझं हलकं झालं असेल, उठावं.
पण त्याला काही उठता येईना, ओझं काही उचलता येईना. गाढव म्हटला, काहीतरी गडबड झाली. आणि उठण्याच्या प्रयत्नात पाय पुन्हा घसरला आणि ओझ्यासह गाढव पाण्यामध्ये पडला आणि वाहायला लागला. मग गाढव मालकाकडे बघून इशारा करू लागला, मला वाचवा. पण मालक म्हणाला, काम चुकारपणा करतो का? घे, तुझी तीच शिक्षा आहे आता. ओझं होतं ते कापसाचं आणि काय होतं, मिठाचं ओझं विरघळतं, पण कापसाचं ओझं पाण्यात भिजल्यावर वाढतं, कारण त्या कापसात पाणी शोषून घेतलं जातं, म्हणून कापसाचं ओझं वाढलं. गाढवाला ते ओझं काही सोसलं नाही. मग मालकाला फसवणारा हा गाढव, कामचुकार गाढव, त्याच्याच युक्तीने, त्याच्या कामचुकारपणामुळे नदीमध्ये काय झाला, पडला आणि वाहून गेला. ते गाढवाला कायमची काय मिळाली? शिक्षा. त्याला अद्दल घडली की कामचुकारपणा केल्यानंतर शिक्षा मिळतेच. नाहीतरी तसं मालक त्याला मस्त खायला देत होता ना, रोज कामावर नेल्यानंतर सामान उतरून घेतल्यावर बाजारात तो मोकळा होता. पण गाढवाला मात्र मिठाला विरघळण्याची सवय लागली होती, म्हणजे कामचुकारपणाची सवय लागली होती. आणि त्या कामचुकारपणामुळं गाढव फसला आणि मोठं ओझं कापसाचं पाठीवर घेऊन पाण्यामध्ये पडल्यानंतर वाहून गेला. म्हणजे आपण जर एखादी गोष्ट, आता तुमचा अभ्यास असतो, पहिल्या दिवशी सरांनी नाही तुम्हाला विचारलं, तुम्हाला मजा वाटते. आज काही विचारलं का? नाही. उद्या पण सरांनी नाही विचारलं, मस्त वाटते. पण एकदाच तुम्हाला जेव्हा लोड येतो तेव्हा तुमच्या लक्षात येतं की आपण काय करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. नाहीतर काय होतंय, शिक्षा होते तर होतेच, पण शिवाय आपला अभ्यास मागे राहून आपण सगळ्यात मागे येतो. म्हणून काम चुकारपणा कधी करायचा का?
नाही.
फसवायचं कोणाला? म्हणून गाढवाने कामचुकारपणा केला, त्याची त्याला शिक्षा मिळाली. तसंच तुम्ही जर कधी कामचुकारपणा केलात तर तुम्हाला सुद्धा काय मिळेल?
शिक्षा.
म्हणून कामचुकारपणा करायचा समजली गोष्ट?
नाही. हो.
करणार कामचुकारपणा?
नाही.
शाळेत आपण जेव्हा येतो, आपल्या शाळेच्या काही वस्तू आपल्याला बाहेर दिसतात, दिसतात ना?
हो.
मग आपण ती उचलून जिथं आहे तिथे ठेवतो का नाही? ठेवायला पाहिजे ना? आपण ठेवतो का? नाही ना? मग आजपासून ठेवणार?
हो.
नक्की?
हो.
ओके, चालेल, thank you.